हवा कोणाची?
देवराम लांडे.
अहो, लांडे साहेबच का पाहिजे तुम्हाला?
आदिवासी.
अहो भरपूर अहो भरपूर जण.
हा? सर्व आतापर्यंत कोणी आजारी झाला, कोणी कोणाला साप चावून मेला, कोण कुठं काय झाला, कोण ऍक्सिडेंट झाला, कोण आजार झाला, आमदार खासदार होऊन गेले, पण ते नुसतं तिकडे खुर्च्या राखायला येत ना.
इकडं हवा कोणाची?
हवा आमचा देवराम लांडे.
आणि लांडे साहेबच का पाहिजे तुम्हाला?
आम्हाला तेच पाहिजे, आमचा आदिवासी तेच आवडत. आमचा आदिवासी माणूस आहे, आमच्या पाठीशी कोण आहे दुसरा?
इकडे हवा कोणाची बाबा? देवराम शेटच का पाहिजे तुम्हाला पण?
आहेत आमची बावकी.
बावकी आमचं आमचं कार्यकर्ता ते आहेत ना.
अहो, हवा कोणाची साहेब?
हवा इकडं लांडे साहेबांची.
अहो, लांडे साहेबच का पाहिजे तुम्हाला?
हा?
लांडे साहेबच का पाहिजे?
ते आम्हाला बुवा प्रत्येकांच्या आमच्या सुखादुखात धावून येणार येत, म्हणून आम्हाला ते लांडे साहेबच पाहिजे म्हणून आम्ही.
आपण चार पाच जण इच्छुक आहे बा, तुम्हाला योग्य कोण वाटतो ना?
नाही, आम्हाला लांडे साहेबच वाटते ते.
लांडे साहेबांनी कामं केलीत का तुमच्याकडे पण?
हो, कामं केले.
लांडे साहेब म्हणजे सर्वसामान्य माणसाचा आधारस्तंभ म्हणजे लांडे साहेब आहे. प्रत्येक कामाला बा कुठे आडाअडचणीला लांडे साहेब दुसरा येतो कोण?
तुमच्याकडे लांडे साहेबांनी काही कामं बिमं केलीत का?
लांडे साहेबांची कामं म्हणजे प्रत्येक ठिकाणी लांडे साहेबांची कामं कुठं नाही, असा गावच नाही म्हणजे कामं नाही बा त्यांचा. प्रत्येक ठिकाणी लांडे साहेबांची कामं आहेतच.
अहो लांडे साहेब म्हणजे गोरगरिबाचा कुठं पैसे बुडवलं का लांडे साहेब धावून येतात.
जण इच्छुक आहे बा, तुम्हाला कोण वाटतं?
नाही नाही, आपला आदिवासी वादळच आपल्याला पाहिजे ना.
आदिवासी वादळच पाहिजे का?
हा.
लांडे साहेब म्हणजे स- सर्वच मेन साहेब आहे ते. ते सगळ्या गोरगरिबांसाठी धावून जातात.
अहो समाजा
अड अडचण येते ते दूर करतात. म्हणजे लांडे साहेबच पाहिजे.
इकडं हवा कोणाची आहे?
लांडे.
हा, लांडे साहेबच पाहिजे ना आमदार.
तुमच्या तिकडे काही कामं बिमं आहेत का लांडे साहेबांची?
लांडे साहेबांची भरपूर काम आहेत आमच्या तिकडे.
भरपूर काम आहेत का?
हा, आदिवासींना ते आमदार पाहिजे. आणि ते अं, मंत्रालयामध्ये आदिवासींची जे काय अं, दुःख दारिद्र्य जे काही अडचणी ते मांडू शकतात ना.
दुसरे नाही
पुढे धावून जातात ते.
तुम्हाला कोण योग्य वाटतो बाबा?
आम्हाला देवराम लांडे.
देवराम लांडे साहेबांनी तुमच्याकडे काही कामं केलीत का?
हा, काम भरपूर केली ना.
आम्हाला आमचा देवराम शेठ लांडेच वाटतो.
देवराम शेठ लांडे साहेबांनी काही कामं केलीत का तुमच्याकडे?
आमच्या का सगळ्या आमच्या काम केलं, सगळे आदिवासींचं सगळं बघतो तो असं आहे.
देवराम लांडे आमचा आदिवासी माणूस.
देवराम लांडे साहेबांनी काही कामं बिमं केलीत का तुमच्याकडे?
हा, भरपूर.
इकडे हवा कोणाची बाबा?
लांडे साहेब.
आपण चार पाच जण इच्छुक आहेत बाबा, तुम्ही कोणाला हे पसंती देऊ शकता?
लांडे साहेबच आमच्याकडे.
लांडे साहेबच का?
हा.
इकडे हवा कोणाची बाबा?
हवा देवराम शेठ लांडे.
अहो, लांडे साहेबच का पाहिजे ना तुम्हाला?
लांडे साहेब आदर्श आहेत ना ते.
गाव कुठलं?
कुकडेश्वर पूर.
हवा कोणाची बाबा इकडं?
हवा आता आपल्याकडे हवेचा जर विचार केला ना, जर जनतेनं विचार केला तर आपला आदिवासीच आमदार झाला पाहिजे. आपल्या समाजाला फक्त त्याचीच गरज आहे आणि आपल्या समाजामध्ये जर एकमेव माणूस असेल तर फक्त आता देवराम लांडे जिवंत आहे. तो रघुनाथ उतरे जागेवर बसला, कृष्णराव मुंडे मिळाला. ही एक कृष्णराव मुंड्याची मोठी प- त्यावेळेची हस्त होती रघुनाथ उतळे आणि रघुनाथ उतळ्यानंतर आता आपल्याकडे कोणच माणूस राहिला नाही. असणारी माणसं ही बाजूला पळणारी आहेत. त्या टायमाला आदिवाशाचा उमेदवार द्यायचा हा रघुनाथ उतळे दिला. रघुनाथला तयारी करावी लागली, तो अपक्ष म्हणून लढला. तर त्यावेळेला रघुनाथला सुद्धा खाली सतराशे मतांनी पाडला. म्हणजे समाजानं ताकद लावली होती. आज सुद्धा देवराम लांड्यासाठी समाज ताकद लावेल. कोणी काय म्हणला तरी तो त्याची हस्ता सोडणार नाही. उद्या ना अहो पैसा नसू द्या, त्या टायमाला कुठं रघुनाथ उतळ्याचा पैसा होता?
समाज आहे ना
अहो मदत केली ती लोकांनी, प्रत्येक गावानं मदत केली ती.
पैसा नसला तरी समाज आहे मागं.
तुम्हाला तो पैशावाल्या का कोणी पळतो, गरीबा का कोण जायचं? आणि तो गरीब जर आज आला तर तो तुमची काहीतरी सेवा केल्याशिवाय राहणार नाही.
लांडे आमच्या आदिवासीचा नेता आहे आणि आजपर्यंत आम्ही खालच्याच भागामध्ये मध्ये आता कवर ते खांदवड्याचे बैल वागवायचे. आता आमचा घरचा गोरा झालाय, उद्या अवताला चालेल ना तर बसल तो, आमचा नशीब आमच्या मागं, आम्ही त्याच्याच मागे राहणार बाबा.
बाबा पण लांडे साहेबांनी काही कामं केलेत का तुमच्याकडे?
केलं तेच काम म्हणून त्याच्या पाठीमागे.
अरे बाबा, पण आता लांडे साहेबांकडे पैसा नाही, मग तुम्ही काय करू शकता?
पैसा नाही तरी समाज आहे, पैसा लागत नाही, समाज आहे मागं.
इकडे हवा कोणाचे बाबा?
देवराम लांडे.
अहो लांडे साहेबच का पाहिजे ना पण तुम्हाला?
हो हो, देवराम लांडे शेठ.
अहो लांडे साहेबांनी तुमच्याकडे काय कामं केलेत का पण?
कामं केलं म्हणजे अध्यक्ष होते टायमाला केले.
केलेत का?
हो.
पण आता करतील का कामं ते?
कर्ज म्हणजे आता आमचाच आमदार आहे तो, पैसे पैसे नसू द्या, आमचं मत आहे त्यांना.
हा बाबा, मत आहे का?
हां.
बाबा नाव काय तुमचं?
नारायण सखाराम केदारी.
अं, इकडे हवा कोणाचे बाबा?
हा हा देवराम लांडे साहेब आमचे.
अहो लांडे साहेबच का पाहिजे बाबा पण ना?
हा मग आम्हाला तोच पाहिजे.
लांडे साहेबांनी काय कामं केलेत का तुमच्याकडे?
लय कामं केली नसते काय मा केली तरी शब्दानं काम होतंय, बोलून नाही होत, शब्दानं मा- त्याला होत नाही.
आपण लांडे साहेबांकडे पैसा नाही बाबा, तुम्ही काय करणार मग?
आणि नसलं तरी आम्ही तसाच त्याला खाद्य घेऊन नाचू तरी आमची कामं होती.